mumbai हे शहर जेवढं स्वप्नाचं आहे तेवढंच कट कारस्थानाचंही. 25 ऑगस्ट 1994, दुपारची वेळ. मुंबईच्या खेरवाडीतील एका छोट्याशा कार्यालयात बसलेले ramdas nayak भाजपचे निर्भीड नेते, अंडरवर्ल्डच्या विरोधात आवाज उठवणारे धारदार वक्ते, आपल्या नेहमीच्या लढाऊ पद्धतीने काम करत होते. पण त्यांना माहीत नव्हता हा दिवस त्यांच्या शेवटचा असणार आहे. काही क्षणातच काळी गाडी येते, दोन शटर उघडतात, 7 गोळ्या झाडल्या जातात आणि एका बंडखोर नेत्याचा आवाज कायमचा बंद केला जातो. हा केवळ एक खून नव्हता, हा एक संदेश होता. मुंबईत सत्य बोलणाऱ्यांना गप्प करण्यासाठी अंडरवर्ल्ड कुठल्याही थराला जाऊ शकतं. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. 25 ऑगस्ट 1994, मुंबईच्या खेरवाडी परिसरात नेहमीसारखं ऊन पडलेलं होतं. गजबजलेल्या रस्त्यांवर वाहनांची ये जा सुरू होती. पण त्या दिवशी मुंबईच्या इतिहासात एक धक्का बसणार होता. दुपारच्या उन्हात जेव्हा लोक त्यांच्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात गुंतलेले होते, तिथेच एका छोट्याशा कार्यालयात महाराष्ट्राच्या राजकारणाचा एक निडर आवाज कायमचा बंद करण्यात आला. ramdas nayak एक निर्भय राजकारणी, एक बंडखोर नेता, एका पथदर्शक प्रवासाचा अंत. ramdas nayak हे भाजपचे बडे नेते होते. भ्रष्टाचाराविरोधात आणि गुन्हेगारी टोळ्यांविरोधात त्यांच्या आवाजात एक वेगळी ताकद होती. ते कोणालाही घाबरायचे नाहीत. त्यांच्या प्रत्येक भाषणात, प्रत्येक कृतीत त्यांच्या निर्धाराचा ठसा उमटायचा. दाऊद इब्राहिमच्या अंडरवर्ल्ड साम्राज्यावर ते सातत्याने टीका करायचे. ते म्हणायचे, या शहरात कायद्याचा राज्य असायला हवा, माफियांचा नाही. आणि हाच निर्धार त्यांच्यासाठी जीवघेणा ठरला. त्या दिवशी नायक आपल्या कार्यालयात एका महत्त्वाच्या बैठकीसाठी आले होते. त्यांच्यासोबत नेहमीचे कार्यकर्ते होते. वातावरण निवांत होतं. कुणालाही कल्पना नव्हती की काही क्षणात संपूर्ण राज्य हादरणार आहे. दुपारच्या सुमारास एक काळी गाडी त्यांच्या कार्यालयासमोर थांबली. त्यातून दोन माणसं उतरली. चेहऱ्यावर निर्विकार भाव, डोळ्यात एक वेगळाच थंडपणा. त्यांनी थेट कार्यालयात प्रवेश केला आणि कोणताही संवाद न करता बंदुका उचलल्या. 1, 2, 3 नाही तर 7 गोळ्या झाडल्या गेल्या. ramdas nayak धडधडत्या छातीसह खाली कोसळले. संपूर्ण कार्यालयात हाहाकार माजला. लोक किंचाळू लागले. हल्लेखोर शांतपणे बाहेर पडले, गाडीमध्ये बसले आणि मुंबईच्या गर्दीत मिसळून गेले. एका निर्भीड नेत्याचा आवाज कायमचा बंद झाला होता. समोरच्या गल्लीत कुणीतरी ओरडत होतं, गोळीबार झाला, नायक साहेबांना गोळ्या घातल्या. बातमी वाऱ्यासारखी पसरली. कार्यकर्त्यांनी त्यांना तातडीने रुग्णालयात हलवलं, पण डॉक्टरांनी सांगितलं ते गेले आणि mumbai हादरली. हत्येनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. भाजपाच्या कार्यालयाबाहेर निदर्शनं सुरू झाली.
राजकीय वर्तुळात ही हत्या कोणाचं काम असावं याबद्दल चर्चा रंगली, पण काही दिवसातच सत्य बाहेर आलं. हा कट dawood ibrahim आणि त्यांच्या टोळीने रचला होता. नायक यांची सततची टीका आणि त्यांच्या गुन्हेगारी विरोधी भूमिकेमुळे अंडरवर्ल्ड अस्वस्थ झालं होतं. नायक जिवंत असताना दाऊदसाठी मुंबईत सुरक्षित राहणं कठीण होतं. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुखभेदकाला कायमचा गप्प करण्याचा निर्णय घेतला. mumbai पोलिसांनी चौकशी सुरू केली. मोठ्या प्रमाणावर अटक सत्र सुरू झाली, पण मुख्य आरोपी खुद dawood ibrahim पाकिस्तानला पळून गेला. त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी वाढली, पण सरकारकडून ठोस पावलं उचलली गेली नाहीत. अंडरवर्ल्डचं राजकीय संरक्षण या प्रकरणात उघड झालं. ramdas nayak यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या आठवणींनी अनेकांच्या डोळ्यात पाणी आणलं, पण त्यांच्या लढ्यानेही असंख्य कार्यकर्त्यांना प्रेरित केलं. ते गेले, पण त्यांनी उभा केलेला विश्वास, त्यांनी दिलेला लढा अजूनही अनेकांच्या रक्तात आहे. आजही मुंबईतील काही रस्त्यांवर त्यांचं नाव घेतलं जातं. पण प्रश्न हा आहे, आपण खरंच त्यांच्या लढ्याचा चीज करू शकलो का? मुंबईच्या इतिहासात ही हत्या एक धडा आहे. गुन्हेगारी टोळ्यांवर जर तुम्ही उघड टीका केली तर तुम्हाला गप्प करण्यासाठी कुठल्याही थराला जायला तयार असणारी यंत्रणा इथेच कार्यरत आहेत. पण त्यांच्या लोकांनी ramdas nayak सारख्या निर्भय नेत्याला संपवलं. त्यांना कधीही इतिहास माफ करणार नाही. क्राईम स्टोरीजसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.